कोरोना म्हटलं की काळजात धस्स व्हायचं वर्ष 2020 आणि 2021 मधील ते धोकादायक दिवस, लॉकडाऊनमध्ये सर्वसामान्यांची रोजगाराअभावी झालेली दशा, या सगळ्यात सर्वांनी खंबीर होत मोठ्या ध्येयाने केलेला परिस्थितीचा सामना, या सगळ्यातून आता कुठे बाहेर पडत असताना पुन्हा एकदा या कोरोना महामारीचा नवा व्हेरियंट पसरत असल्याचं आढळून आलं आहे. यासाठी Nashik जिल्ह्यातील सिन्नर तालुक्याचे तहसिलदार सुरेंद्र देशमुख यांनी सिन्नरकरांना घाबरून न जाता आपली काळजी घेण्याचं आवाहन केलंय. याबाबत अधिक माहिती nashik lokshahi news वृत्तवाहिनीशी बोलताना तहसिलदार सुरेंद्र देशमुख यांनी दिली.
सिन्नर तालुक्यामध्ये गेल्या 2 दिवसात करोनाच्या नवीन व्हेरियंटचे काही रुग्ण आढळून आलेले आहे. त्या अनुषंगानं तालुक्यातील सर्व जनतेला मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की आपण नवीन जो काही करोनाचा व्हेरियंट आहे याला घाबरून न जाता आपल्याला जर या पद्धतीनं लक्षणं जर दिसत असतील तर त्याबाबत आपण तातडीनं वैद्यकीय उपचार घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर करोनाच्या पार्श्वभूमीवर आपण गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळलं पाहिजे. तसेच मास्क आणि सॅनिटायझर यांचा आपण वेळोवेळी वापर केला पाहिजे, जेणेकरून आपण या प्रादुर्भावापासून दूर राहू. आपल्याला कुठल्याही प्रकारची जरी याच्यामध्ये लक्षणं दिसत असतील तरी आपण ती अंगावर न काढता त्याबाबत वैद्यकीय सल्ला घेणं आवश्यक आहे. सौम्य प्रकारची लक्षणं ह्या प्रकारच्या करोनामध्ये दिसत आहेत, त्याबाबत घाबरून जाण्याचं कुठलंही कारण नाही, परंतु वैद्यकीय उपचार घेणं आपण आवश्यक आहे.
वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.